नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार पंचवीस म्हणजेच टेट तीनच्या बाबतीत एक महत्त्वपूर्ण आपण सूचना किंवा महत्त्वपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. आता ती महत्त्वाची माहिती कोणती आहे तर मित्रांनो, बऱ्याचशा सोशल मीडिया, यूट्यूब, फेसबुक आणि व्हॉट्सअपच्या माध्यमातून शिक्षक अभियोग्यता चाचणी ही पुढे ढकलली जाणार किंवा पुढे ढकलली जावी यासाठी मागणी होत आहे. बऱ्याच उमेदवारांकडून यासाठी मागणी होत आहे आणि प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून याबद्दल विविध अफवा आणि संभ्रम असं निर्माण केल्या जात आहे. त्यामुळे नेमकं काय अपडेट आहे, ही परीक्षा वेळेत होणार का की पुढे ढकलली जाणार, या संदर्भात शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार तेवीसच्या बाबतीत महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने म्हणजे एम एस सी पुणे यांनी एक प्रसिद्धी निवेदन प्रसिद्ध केलेलं आहे. ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे जाणून घेऊ आणि त्या शंकांचं तुमच्या सर्व ज्या काही डाऊट्स आहेत त्या डाऊट्सचं आपण या ठिकाणी क्लिअर करूया. तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्याकडून एक प्रसिद्धी निवेदन या ठिकाणी प्रसिद्ध केलं आहे. त्यामध्ये सांगितलं आहे बघा, शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी म्हणजेच टेट परीक्षा दोन हजार पंचवीसच्या संदर्भाने प्रसिद्धी निवेदन. आता यामध्ये काय दिलं आहे ते आपण टप्प्याटप्प्याने व्यवस्थित समजून घेऊया. तर महाराष्ट्र राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्था व खाजगी व्यवस्थापनाच्या शाळांमधील पवित्र या संगणकीय प्रणालीद्वारे शिक्षक भरतीकरिता शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी टेट दोन हजार पंचवीस या परीक्षेचं ऑनलाईन पद्धतीने आयोजन करण्यात येत आहे. आणि परीक्षेची जी अधिसूचना आहे किंवा जी माहिती आहे ते महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या W W W dot M S C Pune dot in या संकेतस्थळावर दिनांक पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध करण्यातही आली होती, हे सर्वांनाही माहीत आहे. आणि सदर परीक्षेचे ऑनलाईन आवेदनपत्र सादर करण्याची मुदत दहा मेला दिली होती, परंतु त्याऐवजी त्यांनी वाढवून ती चौदा पाचपर्यंत किंवा चौदा मेपर्यंत ती वाढवण्यात आली होती. तसेच ऑनलाईन आवेदन शुल्क भरण्याची मुदतसुद्धा चौदा पाच रोजी तेवीस वाजून एकोणसाठ मिनिटांनी म्हणजेच रात्री बारा वाजेपर्यंत तुम्हाला या ठिकाणी भरण्याची मुभा दिली होती. आता यामध्ये गोंधळ काय झाला आहे तर मित्रांनो बघू शकता तुम्ही या स्क्रीनवर जे तुम्हाला दिसत आहे की या प्रसिद्धी निवेदनामध्ये तथापि शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी म्हणजेच टेट दोन हजार पंचवीस पुढे ढकलण्याबाबत इतर अडचणीबाबत यूट्यूब चॅनल्स, जसे की तुम्ही यूट्यूबवर हा व्हिडिओ बघत आहात, सोशल मीडिया प्लॅटफॉर्मद्वारे अन्य माध्यमांद्वारे जसे की फेसबुक आहे, ट्विटर आहे, इंस्टाग्राम, अशा बऱ्याचशा जे काही सोशल मीडिया प्लॅटफॉर्म आहेत या माध्यमाद्वारे अनधिकृत अनधिकृतरित्या बाबी प्रसिद्ध क होत आहेत. म्हणजे मित्रांनो, परीक्षा पुढे ढकलली जाणार, दोन महिने पुढे जाणार, एक महिना पुढे जाणार, अशा प्रकारे विविध त्या ठिकाणी चुकीची माहिती पसरवली जात आहे. त्यामुळे परीक्षार्थ्यांमध्ये संभ्रम निर्माण होऊन परीक्षा परिषदेच्या विश्वासार्हतेवर म्हणजे एम एस सी पुणे यांच्या एक एक प्रकारे आपण त्यांच्या कॅरेक्टरवर या ठिकाणी प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे, त्यांच्यावर शंका असल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे त्यांनी हे प्रसिद्धी निवेदन दिलेले आहे. हे आता तुम्ही काळजीपूर्वक बघून घ्या. तरी या कार्यालयाचे दिनांक एकवीस तीन दोन हजार पंचवीसच्या प्रसिद्धी निवेदनाद्वारे महाराष्ट्र राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्था व खाजगी व्यवस्थापनाच्या शाळांमध्ये पवित्र या संगणकीय प्रणालीद्वारे शिक्षक भरतीकरिता शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी म्हणजेच टेट परीक्षा दोन हजार पंचवीस या परीक्षेचे आयोजन ऑनलाईन पद्धतीनेच आहे. माहे म्हणजे मा आताच मे व जून म्हणजे जी तुम्हाला तारीख दिलेली आहे, त्यांनी टेंटेटिव्ह जो टाईम टेबल दिलेला आहे त्याच टाईम टेबलमध्ये करत असलेबाबत अवगत करण्यात येत आहे. म्हणजे तुम्हाला या ठिकाणी पुन्हा सूचित करण्यात येत आहे की दिलेल्या वेळापत्रकातच परीक्षा घेतली जाणार. त्यानुसार पात्र उमेदवारांनी सदर परीक्षेबाबत आवश्यक ती पूर्य पूर्वतयारी करावी असे आवाहन करण्यात येत आहे. मित्रांनो, या ठिकाणी कुठलाही डिले होणार नाही, परीक्षा ही वेळेतच होईल असं या निवेदनाद्वारे किंवा प्रसिद्धीपत्रकाद्वारे आपल्याला कळते. सदर परीक्षा नियोजित केल्याप्रमाणे घेण्यात येणार आहे. त्यामुळे परीक्षार्थ्यांनी यूट्यूब चॅनल, सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर दिल्या जाणाऱ्या बातम्यांवर किंवा अफवांवर विश्वास न ठेवता महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या अनधिकृत संकेतस्थळावरील वेळोवेळी देण्यात येणाऱ्या सूचना व माहितीचे अवलोकन करावे व महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद यांच्या अधिकृत वेबसाईट व्यतिरिक्त माध्यमातून प्रसिद्ध होणाऱ्या चुकीच्या माहितीमुळे विद्यार्थ्यांचे नुकसान झाल्यास, जर समजा तुम्हाला सांगितलं गेलं की परीक्षा ही पुढे ढकलली गेली आणि लवकरच घेण्यात आली, यामध्ये तुमचा अभ्यास अपुरा राहिला आणि जर तुमची परिपूर्ण तयारी नाही झाली तर या ठिकाणी कोणीही किंवा महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद हे कार्यालय जबाबदार राहणार नाही किंवा असणार नाही. तरी उमेदवारांनी उमेदवारांनी अधिकृत संकेतस्थळावरील माहितीची कार्यवाही करावी किंवा माहितीनुसारच आपल्याला या ठिकाणी पुढील नियोजन करायचं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी जी माहिती आपण दिलेली आहे ती महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या अधिकृत संकेतस्थळावरून आपण ऑथेंटिक माहिती देण्याचा प्रय प्रयत्न करतो आणि आपण विनाकारण अफवा किंवा चुकीची माहिती पसरवत नाही. तरी पण मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि जर तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून.